भगीरथ भालके पुन्हा चर्चेत, पंढरपूरच्या राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ. अवघ्या काही दिवसांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार असून या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर पंढरपूरमध्ये मोठी राजकीय घटना घडत असल्याचं पाहावयास मिळत आहे. राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी आज विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतल्यानंतर शासकीय विश्रामगृह इथं त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. याप्रसंगी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भगीरथ भालके यांनी मंत्री भरत गोगावले यांची भेट घेऊन सत्कार केला. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, माजी नगरसेवक किरण राज घाडगे, सुधीर धोत्रे, संजय बंदपट्टे यांच्यासह भालके समर्थक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मागील काही दिवसांपूर्वी जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते सिद्धाराम म्हेत्रे यांनी एकनाथ शिंदे शिवसेना गटात प्रवेश केला असल्यामुळे आता भगीरथ भालकेही या गटात प्रवेश करतात की काय, या चर्चांना चांगलंच उधाण आलं आहे. याप्रसंगी शिवसेना नेते महेश नाना साठे, सिद्धाराम म्हेत्रे, आमदार राजू खरे यांच्यासह मोठ्या संख्येनं एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसांपासून भगीरथ भालके हे काँग्रेसमध्ये नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत, तर दुसरीकडे भालके यांचा शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचंही ऐकावयास मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर आजची ही भेट मोठी महत्त्वाची असल्याचं राजकीय क्षेत्रामध्ये सांगितलं जातं.